नमस्कार, जय शिवराय, जय मल्हार, जय अहिल्यादेवी. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुका पाचल पंचक्रोशी धनगर समाज आयोजित भव्य गजनृत्य स्पर्धेचं आयोजन तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून सुरू होणार आहे. हे आयोजन या ठिकाणी जे केलेलं आहे त्या सर्व समाज बांधवांचे मी या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीपासूनचा हा सांस्कृतिक वारसा आपल्या समाजाने आजपर्यंत जपलेला आहे आणि ही पारंपरिकता आपण यापुढेही आपली पुढची पिढी जपायला हवी, याकरिता असे उपक्रम राबवणं काळाची गरज आहे. आणि निश्चितपणाने पंचक्रोशीतील या धनगर समाजाने हे आयोजन करून नवीन पिढीला एक नवीन व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आपले सर्वांची या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून धन समस्त धनगर समाजाने या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोकण प्रदेश अध्यक्ष, ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली, महाराष्ट्र राज्य, श्री Navalraj Vijaysinh Kale आपणा सर्व धनगर समाजाला आवाहन करीत आहे. धन्यवाद.